श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालच्या व्हिडिओमध्ये मी आजच्या दिवशी म्हणजे रंगपंचमी दिवशी करण्याचे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, तर पाहिले नसतील तर अवश्य जाऊन बघा. खूप छान उपाय आहेत आणि आजच्याच दिवशी करण्याचे ते उपाय आहेत. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारपासून प्रकट दिनापर्यंत स्वामी सेवा एक सांगणार आहे, जी केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी असतील त्या दूर होतील आणि तुमचे प्रश्न मार्गी लागतील. फार काही अवघड नाहीये आणि फार अशक्यही नाहीये. काही गोष्टी थोड्याशा आपल्याला पाळायच्या आहेत आणि ही सेवा करायची आहे. आता खूप जणांचे मेसेज येतात की ताई स्वामी सेवा करतो आम्ही पण खूप त्रास होतो, अचानक आर्थिक अडचणी वाढतात, अचानक भांडणे होतात, असं वाटतं सेवा करायला लागलो आहे आणि अडचणी वाढत चालल्या आहेत. तर काही जणांना आळस येतो, काही जणांना वाईट स्वप्न पडतात, काही जणांच्या डोक्यात अशीर विचार येतात. असे अनेक अनेक संकटे जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा प्रत्येकाला येतात. आता आम्ही सुद्धा म्हणजे मी सुद्धा अगदी जेव्हा नवीन होते, अगदी नवीन म्हणजे आजपासून वीस वर्षापूर्वी मी जेव्हा अगदी नवीन स्वामी सेवेकरी होते तेव्हा मला असंच व्हायचं. मी सारामृत घेतलं की माझी जांभयांना सुरुवात व्हायची किंवा मी जपमाळ घेतली की माझं लक्ष असायचं की मेरूमणी कधी येतोय आणि माझा जप कधी संपतोय. कारण आहे त्याला तुम्हाला एक सांगते की जशा या जगामध्ये नेहमी मी सांगत असते ही गोष्ट की जशा आपल्या आयुष्यात आपल्या आजूबाजूला आणि या विश्वामध्ये चांगल्या शक्ती देवत्व आहे, तशाच आपल्या आजूबाजूला वाईट शक्ती, वाईट ओरा आणि चुकीच्या गोष्टी सुद्धा आहेत. म्हणजे ज्याला बाहेरची बाधा, करणी बाधा किंवा वाईट शक्ती ज्याला आपण म्हणतो. बघा ज्या लोकांना अनुभव आहेत ना ह्यातले की वाईट शक्ती म्हणजे काय किंवा करणी म्हणजे काय किंवा मूल त्रास द्यायला लागलाय, नवरा त्रास द्यायला लागलाय, गाणगापुरात गेल्यानंतर कळतं की या गोष्टी म्हणजे काय आहे. मानलं तर आहे, नाही मानलं तर बघा काहीच नाही या जगामध्ये. पण आपण कसं आहोत की आपण सुद्धा दोन्ही गोष्टींना थोडंफार जपतो की निगेटिव्हिटी येऊ नये घरात, भांडणे होऊ नयेत. निगेटिव्हिटी म्हणजे काय तर घरात वाद होणे, एकमेकाचे न पटणे. वाईट ओरा म्हणजे काय, आजारपण येणे, नजर लागणे, याला वाईट ओरा किंवा वाईट शक्ती असं म्हणतात. आणि त्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला स्वामी सेवा करायची असते. मात्र स्वामी सेवेला बसलं की जांभया तरी येतात, मांड्या भरून येतात, पायात मुंग्या येतात, उठावं लागतं खूप वेळा. इतक्या जांभया येतात की असं वाटतं आत्ता आपल्याला इथंच झोप लागते का काय, काही केल्या स्वामींच्या सेवेत मन लागत नाही. तर याचं कारण तुम्हाला सांगते की जी निगेटिव्ह शक्ती असते ती वाईट चांगल्या शक्तीवर मात करण्याचा प्रयत्न करत असते की जर या व्यक्तीने ही शक्ती घरामध्ये उत्पन्न केली किंवा या व्यक्तीच्या शरीरात ही सेवा जर उत्पन्न झाली तर माझं काय, मी कुठं जायचं, म्हणजे त्या नकारात्मकतेला तिथून निघून जाण्याशिवाय काही पर्याय नसतो. म्हणून ती वाईट शक्ती चांगल्या शक्तीवर मात करत असते की नाही, मला तुला हे करून द्यायचं नाहीये, मी तुला हे करून देणार नाही, तुला जांभया येतील, तुला झोप येईल, तुला विचार येतील, तुला त्रास होतील, तुला भांडणं तुझ्या घरात होतील, तू काही केल्या सेवा करू शकणार नाहीस. अशी ही एक वाईट शक्तीचा प्रभाव असतो. तुम्हाला जर याचे अनुभव आले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, हो ताई असे अनुभव आले आहेत. काही जण तर मला असेही कमेंट करतात की स्वामींचे नऊ गुरुवार, स्वामींचे अकरा गुरुवार करायला घेतले आणि आमच्या घरातलं कोणीतरी वारलं, म्हणजे नवव्या गुरुवार आठव्या गुरुवारमध्येच. पण खरं सांगू का, अशा गोष्टी तुम्ही महाराजांवर टाकू नका, कारण की जन्म आणि मृत्यू हे सुद्धा त्यांचाच खेळ आहे आणि त्यांचं काहीतरी नियोजन असतं. प्रत्येक व्यक्तीच्या जन्मामागं मृत्यूमागं काहीतरी नियोजन असतं. म्हणजे अशा चुकीच्या गोष्टी घडल्या त्या सेवेमुळं असं म्हणणं चुकीचं आहे. इतकं मान्य आहे मला की वाईट शक्ती चांगल्या शक्तींना थांबून देत नाही आणि म्हणून हा त्रास होतो. आता त्यासाठी तुम्हाला काय करायचंय की तुमचं सेवेत लक्ष लागावं आणि तुम्ही सेवा कराव्यात, यासाठी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. सगळ्यात आधी बघा, तुमचं जे घर आहे ना ते स्वच्छ लखलखीत करून घ्या. जाळ्या, जळमट, रद्दी, पेपर, घरातलं भंगार साहित्य काय जे असेल ते तुमच्या घरातलं सेवेला बसायच्या आधी एकदा तुम्ही सगळं घर स्वच्छ करून घ्या. आता प्रकट दिन आलाय ना, सगळं कपाटासहित बेड हलवा, सगळं बेड मागचं, सोफ्या मागचं सगळं सगळं काढा. घरामध्ये जिथं जिथं राहूचा वास असतो, जिथं गबाळ, जिथं भंगार, तिथं राहू बसलेला असतो. टॉयलेट बाथरूम राहू बसलेलाच असतो. आणि हे जर आपण नाही वेळच्या वेळी स्वच्छ केलं तर मग इतकी निगेटिव्हिटी वाढते की ती काढता काढता नाकीनऊ येतात, स्वप्न पडतात, दचकायला होतं, रडत उठायला होतं. खरं सांगते, म्हणजे या गोष्टी आहेत. <clears throat> म्हणून तुम्ही सेवेला बसायच्या आधी एकदा हे मी सांगते हे करून बघा. स्वच्छ लखलखीत घर ठेवा. सेवेच्या आधी दोन तीन दिवस तरी किमान नॉनव्हेज खाऊ नका. तर तुम्ही म्हणाल ताई परत त्याच विषयावर आली, पण खरंच सांगते ते करून बघा. घरामध्ये नॉनव्हेज शिजवू नका आणि त्यानंतर घरातली सगळी स्वच्छता करा, घरातली फरशी वगैरे पुसा. घरामध्ये एका नारळावर सात कापराच्या वड्या घ्या, घंटा किंवा शंख जोरात वाजवत वाजवत अख्ख्या घरामध्ये फिरवा. सेवेला बसायच्या दा बसण्याच्या वेळेस दारामध्ये एक दिवा तुपाचा लावा, तुळशी समोर दिवा लावा, कापूर पेटवा. दोन्ही तिन्ही घरं जेवढी असतील खोल्या तेवढ्यांमध्ये देवासमोर कापूर, एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा लावा आणि मग सेवेला बसा. कापूर फिरवला की निगेटिव्हिटी दूर होते. बसायला आसन घ्या. आसनाच्या कडेला ज्यांना जास्त त्रास होतो त्यांच्यासाठी, बाकीच्यांनी नाही, आसनाच्या कडेला गंगाजलाचा चौकोन काढून घ्या. गंगाजलाच्या आत कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचप्रमाणे गंगाजल घरात शिंपडा. गंगाजल शंभर निगेटिव्ह शक्तींना मारू शकतं, इतकं गंगाजल पवित्र आहे. तुम्हाला जे बॉटलमध्ये मिळतं ते गंगाजल इतकं पवित्र आहे की ते त्याच्यात निगेटिव्हिटी येत नाही. मग आपल्या बाजूला एक रिंगण करून घ्या त्याचं आणि त्याच्यामध्ये बसा आणि मग तुमचा त्रास हा हळूहळू कमी होईल आणि तुम्ही सेवेमध्ये इतके गुंताल इतके गुंताल की तुम्हाला एक दिवस सेवा नाही ना केली तर करमणार नाही. म्हणून सेवा करताना या गोष्टी करा. त्यानंतर तुपाचा दिवा लावा, छान धूप दीप सगळं सुगंधित वातावरण करा, मन शांत ठेवा. स्वयंपाक झालेला असू देत तुमचा किंवा मुलं शाळेत गेलेले असू दे, इतकं मन शांत हवं की तुम्ही ओळ वाचताय तिकडं बघताय ओळ वाच असं करू नका. शांत डोक्यानं घ्या. जपाची माळ सुद्धा फक्त आपली आपल्या पुरतीच वापरा. एका माळेवर दोन तीन जणांनी जप नसतो करायचा. प्रत्येकाची माळ घरात वेगळी असावी. ऊर्जा असते, जशी कपड्यामध्ये आपण घातलेली आपली ऊर्जा असते, जशी माळेमध्ये तर खूप जास्त प्रमाणात ऊर्जा असते. आपली माळ सेपरेट ठेवा, आपला ग्रंथ सेपरेट ठेवा. एकच सारामृत घरामध्ये सगळ्यांनी वाचायचा असं नाही चालत, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या आपल्या त्या ऊर्जा साठलेल्या असतात आणि ह्याची ऊर्जा त्याला, त्याची ऊर्जा त्याला, ह्याच्यात निगेटिव्हिटी असेल तर ती तुमच्यात येईल, तुमच्यातली त्याच्यात जाईल आणि यामुळे सगळे ते वाढत जाईल. त्यामुळे या गोष्टी करा आणि सरळ जपमाळ नसेल हात जोडा, दहा मिनिटं फक्त स्वामींचं नामस्मरण करा. कालच मला एका काकूंचा फोन आलेला की आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, आमच्याकडे फोन नाही आहेत चांगले, ताई आम्ही काय सेवा करू? त्यांना म्हटलं काही नाही काकू, तुम्ही फक्त अखंड नामस्मरण करा. महाराजांना कळतं कुणाकडून काय आणि किती करून घ्यावं. आणि खरं तर आपण कुणीच नाहीये मोठं की मी स्वामी सेवेकरी आहे, मी खरी स्वामी सेवेकरी आहे, असा गर्व कधीही करू नये. स्वामी से स्वामी आपल्या महाराजांना गर्व करणारी माणसं खरंच आवडत नाहीत. जी कायम जमिनीवर असतात अशीच माणसं महाराजांना आवडतात. म्हणून मी स्वामेकरी, मी स्वामेकरी किंवा मला अनुभव येतात, मला अनुभव येतात असं नाही. महाराजांना जर मनात आलं तर महाराज आकाशात नेऊन ठेवतात आणि महाराजांना जर राग आला एखाद्या व्यक्तीचा किंवा एखादी व्यक्ती जर खूप चुका करत असेल तर त्याला ते कधी जमिनीवर आदळतील हेही सांगता येत नाही. पण शक्यतो माऊली आहेत त्या कुणाचं वाईट करत नाहीत. आपलंच काम आहे की आपण चांगलं राहावं, आपले कर्म चांगले ठेवावेत, अति गर्व करू नये, अति उत्माद करू नये, अति अहंकार मनामध्ये बाळगू नये, कशाचाही अहंकार बाळगू नये, पैशाचा बाळगू नये, घराचा बाळगू नये, गाडीचा बाळगू नये, कशाचाही अहंकार बाळगू नका. एकदम शांत स्वच्छ मन ठेवा. बघा तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो. निंदा नालस्तीपासून लांब राहा, चाड्यांपासून लांब राहा, एकमेकाबद्दल वाईट बोलण्यापासून लांब राहा, कुणाबद्दल राग असेल मनात त्या व्यक्तीला माफ करून टाकायला शिका. या गोष्टी जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये केल्यात तर तुम्हाला खूप फरक पडेल. आणि अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा याचं दररोज पठण करा. गुरुचरित्रातील अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा याचं दररोज पठण करा. किती सुंदर तुम्हाला त्याचा उपयोग होतो ते बघा. त्याचप्रमाणे दत्त बावन्नी रोज म्हणा, तारक मंत्र रोज म्हणा आणि महाराजांची एक माळ जप रोज करा. बघा तुम्हाला नाही फरक पडला ना तर मला सांगा. गुरुवार असेल, तुम्हाला जमत असेल उपवास करा महाराजांचे, की नऊ गुरुवार असतील, अकरा गुरुवार असतील, जे तुम्हाला जमत असेल ते उपवास करा. आणि या सगळ्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू करत महाराज परीक्षा घेतात. कुणाकुणाची पाच पाच वर्ष घेतात तर कुणाला पाच दिवसात सुद्धा अनुभूती येते. असं समजू नका की मला अजून का अनुभव आला नाही किंवा मला का असं झालं. आता एखादी वस्तू जरी आमच्याकडनं घेतली तरी अजून नाही फरक पडला, काहीच नाही, जरा थांबावं लागतं. कुठल्याही गोष्टीला थोडेसे आपल्या अंगामध्ये संयम असावा लागतो. म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप येतं का, तसं सेवा तुम्ही आज केली तर तुम्हाला कदाचित एक वर्ष, एक महिना, दोन वर्ष काहीतरी एक कालावधी असेल की तुमची सेवा महाराजांपर्यंत पोहोचायला तुमचे गेल्या जन्मीचे काही कर्म, या जन्मीचे काही कर्म, आपले माझे तुमचे सगळ्यांचे काही कर्म चुकीचे असतात, ते फिटायला त्या सेवेतून वेळ लागतो. अगदी म्हणजे माझा तर स्वभाव असा आहे ना की ॲम्ब्युलन्स दिसली तरी महाराज यांना जे कुणी आहे त्यांना बरं करा आणि घर घरी पाठवा. इतकी आपल्या सेवेची ताकद वाढली पाहिजे की आपण बोललेले शब्द खरे व्हायला लागले पाहिजेत. आणि होतं बघा, हे हळूहळू माझ्याही बाबतीत झालेलं आहे की मी बोलते ते खरं होतं आणि तुमच्याही बाबतीत होईल. म्हणजे जेव्हा मला एवढंच सांगायचं की स्वामी सेवेकरीमध्ये नवीन किंवा जुनं असं काही नाहीये. किंवा अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे की काहींचं मला मेसेज येतात की दिव्यात फूल तयार झालं. ठीक आहे, दिव्यात फूल तयार होणं हा शुभ संकेत आहे, शंभर टक्के शुभ संकेत आहे. स्वामींनी हातातनं फूल देणं हा सुद्धा शंभर टक्के शुभ संकेत आहे. पण या गोष्टीला तुम्ही या गोष्टीचा तुम्ही अतिरेक करू नका. म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे स्वामी अनुभव आहेत असं नाही. स्वामी अनुभव काय असतो हे मी तुम्हाला सांगते. स्वामी अनुभव म्हणजे स्वामींच्या आयुष्यामध्ये, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये स्वामींशिवाय जेव्हा कुणीच महत्वाचं राहत नाही की नाही मला सेवा पहिली, मला सेवा आणि मग माझं बाकी सगळं. मला पैशाचा मोह नाहीये, मला कपड्यांचा मोह नाहीये, मला श्रीमंतीचा मोह नाहीये, मला कशाचाच मोह नाहीये. फार तर फार माझी मुलांमध्ये माझं मन आहे, मला वासना नाहीये, मला गाडी बंगला मला इस्टेट काही नकोय. असं जेव्हा मा तसं अजून मीही झालेली नाहीये. प्रत्येकाला अपेक्षा असतात, पण जेव्हा तुम्ही असे व्हाल ना की मला कशाचाच मोह उरलेला नाहीये, मला फक्त स्वामी सेवेचा मोह उरलाय, त्या दिवशी तुम्ही खरे स्वामी सेवेकरी. कारण स्वामी फक्त एका लंगोटावर असत आणि त्या स्वामींच्या एक लंगोटाची ताकद म्हणतात ना की अख्ख्या विश्वात कशाची नाहीये, इतकी त्यांच्या त्या लंगोटामध्ये पण ताकद होती. त्यामुळं आपण जे स्वामींना नवनवीन वस्त्र घालतो, मी सुद्धा घालते, फुलं वाहतो, दागिने घालतो, चांदीचं त्यांना काय काय करतो, कारण ती आपली इच्छा असते. त्यांना निरनिराळे प्रसाद दाखवतो. पण महाराजांना यातलं काय हवंय का हो? म्हणजे खरंच विचार करा, अक्कलकोटमध्ये मठामध्ये गेलं की आपण गर्दी करून रेट बुक्क्या वेटा सगळं हे करून आपण तिथपर्यंत येतो, ते दोन मिनिटात बाहेर येतं, पण आपला नमस्कार त्यांच्यापर्यंत पोचतो. सांगण्याचा उद्देश एक आहे की आपली भक्ती महाराजांपर्यंत पोचते आणि जेव्हा आपली भक्ती आणि आपल्या खऱ्या भावना महाराजांपर्यंत पोचतात त्या दिवशी आपली सेवा सफळ संपूर्ण झाली असं समजा. आता उद्याच्या भागामध्ये मी तुम्हाला स्वामींचे नऊ गुरुवार आणि अकरा गुरुवार कसे करायचे याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आवड व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.